बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. तर आपण ही जी बघताय ती Indian Agro two wheeler motorcycle bike trolley, जी की सर्वांनाच उपयुक्त आहे. तर जाणून घेऊयात या ट्रॉलीबद्दल अधिक माहिती. तर शेतकरी बंधूंनो, रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली ही bike trolley Indian Agro Industries Santoshnagar Bham चाकणपासून 5 kilometre अंतरावर आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी आपल्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग केलेली आहे. तर 100 सीसीच्या वरती तुमची कुठलीही जुनी बाईक असेल तर त्याला आपण ही नवीन 3 व्हीलर बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवतोय. तर स्वतः आपण याचं मॅन्युफॅक्चरिंग करतोय. अतिशय मजबूत, हेवी, चालवण्यास सहज सोपी अशी ही बाईक ट्रॉली आहे. तर याचं वर्किंग आपण या ठिकाणी बघणार आहोत, कसं काम करतंय, काय करतंय ते. तर 1 टन लोड क्षमता घेणारी ही बाईक ट्रॉली आहे. तर याला फॉरवर्ड आणि रिव्हर्स तसेच हायड्रोलिक डम्पिंग असे 3 सिस्टीम याच्यामध्ये दिलेले आहेत. तर आपण फॉरवर्ड मोशन बघूयात, फॉरवर्ड रिव्हर्स, रिव्हर्स फॉरवर्ड घ्या जरा. हा थांब, त्याला पण सोबत घ्या डायरेक्ट. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला म्हणजे शेतातून चारा आणायचा असेल, जे आपले दूध उत्पादक शेतकरी असेल, जाऊ द्या रिव्हर्स फॉरवर्ड, हा जाऊ द्या. तर two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी डेव्हलप केली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आता फॉरवर्ड आलो आपण, आता हे रिव्हर्स मोशन आहे. तर रिव्हर्स मोशन मुळे तुम्हाला वळवण्यास वगैरे सहज आहे, सोपी आहे, मजबूत आहे. तर याला हायड्रोलिक डम्पिंग देखील करता येते. येऊ द्या, येऊ द्या. तर याची जी लोड क्षमता आहे 1 टन लोड क्षमता आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खाली आपण याला पाटे जोडलेले आहेत. तर पाटे जोडल्यामुळे लोड क्षमता चांगली आहे आणि फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ते एकदम मजबूत आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर या ट्रॉलीची साईज जर तुम्ही बघाल तर 5 बाय 4 फुटाची साईज आहे. आपण डिटेलमध्ये सविस्तर बघूयात. योगेश, डम्पिंग करतो जरा, ए तू फिरव रे जरा, हा रिव्हर्स फॉरवर्ड चालू तुझं. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Santoshnagar Bham Chakan Pune या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. जरा त्या डम्पिंगचं दाखवा जरा जवळ, तिकडे डम्पिंगचं दाखवा जरा या पलीकडे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर केली तुम्ही तर तुम्हाला त्या ठिकाणी डिलिव्हरी देखील घरपोच मिळणार आहे. तर अशा रीतीने हे डम्पिंग सिस्टीम आहे. आता ठीक आहे, थांबवा, होल्ड करा. तर या डम्पिंगच्या माध्यमातून ज्यावेळेस तुम्हाला शेणखत वगैरे, तुम्ही राऊंड मारा इकडे जरा. तर ज्यावेळेस तुम्हाला शेणखत शेतात वगैरे नेऊन जर डंप करायचं असेल, या इकडे, इकडे जरा व्हिडिओवाले जवळ दाखवा जरा थोडं. तर तुम्हाला डंप करायचं असेल शेणखत वगैरे तर तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना चारा शेतातून घरी आणायचा असेल किंवा आपले जे पालेभाजीवाले शेतकरी त्यांना चारा शेतातून घरी आणायचा असेल किंवा घरून मार्केटला घेऊन जायचं असेल, तसेच वडापावचा गाडा असेल, चायनीज स्टॉल असेल किंवा बाकीचे वेगवेगळ्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी त्यांना डेलीची जी दळणवळण किंवा वाहतूक करायची तर त्याच्यासाठी ही बाईक ट्रॉली अतिशय उपयुक्त आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की याला आपण खाली पाटे जोडलेले, तिकडे दाखवा जरा.
याचं जी बांधणी आहे, खाली आपण याला पाटे जोडल्यामुळे लोड क्षमता अतिशय चांगली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सस्पेन्शन पण भेटते आणि लोड क्षमता वाढते. हेवी क्वालिटीचे पाटे दिलेत. खाली आपण डिफरन्शियल गिअरबॉक्स पण दिलेला आहे आणि PTO power converted असल्यामुळं पॉवर लॉस कुठंच नाहीये. पूर्ण तुमची गाडीत जी काही पॉवर असेल ती पूर्ण पॉवर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर ऑपरेटिंग एकदम सिम्पल आहे. रेग्युलर आपले जे गिअर असतात ते गिअर बाईकचे गिअर येत आहेत, रिव्हर्स फॉरवर्डचं गिअर आहे आणि हायड्रोलिकचं लिव्हर आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम इझिली याच्यामध्ये ॲक्सेसेबल आहेत. मग आपण जे म्हणतो आर्गोनॉमिकली किंवा ॲस्थेटिकली, तर दोन्ही गोष्टी दिसायला पण एकदम टॉप क्वालिटी आहे, मजबूत आहे आणि आर्गोनॉमिकली म्हणजे तुम्हाला हँडलिंग करायला एकदम सोपं आहे. तुम्ही इथं बसल्यानंतर एकाच तुम्ही लिव्हर पण ऑपरेट करताय, इकडे रेग्युलर ब्रेक आहे, क्लच आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला इन हँड आहेत सगळ्या गोष्टी. खाली करा राऊंड चालू तुम्ही. तर फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय हेवीतली आहे. तर आता याचे आपल्याकडे दोन मॉडेल आहेत. तर दोन मॉडेल म्हणजे आता हे जे मॉडेल बघितलं आपण, तर हे रिव्हर्स फॉरवर्ड मॉडेल आहे, म्हणजे फक्त समोर आणि पाठीमागं होतंय. तर हे बेसिक मॉडेल आहे आपलं. आणि हे जे मॉडेल आहे रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंगचं. <coughs> तर असे दोन मॉडेल आपल्याकडे या ठिकाणी आहेत. तर तुमची जशी काही गरज असेल त्याच्यानुसार आपण ह्या वेगवेगळ्या बाईक ट्रॉलीला, म्हणजे 100 सीसीच्या वरती तुमची नवी गाडी असेल, जुनी गाडी असेल, फक्त गाडी वर्किंग कंडिशनला पाहिजे, तर कोणत्याही गाडीला आपण ही बाईक ट्रॉली या ठिकाणी बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, संतोषनगर, भाम, चाकण, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. चालवण्यास अतिशय सहज आहे, सोपी आहे, मजबूत आहे, आधुनिक आहे. आणि जर समजा तुम्हाला ह्याच्यामध्ये जर काही चेंजेस पाहिजे असतील, समजा की आता हे आपण plain as it is bike trolley बनवलेली आहे, तर समजा आपलं वडापावचा स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल किंवा बाकी अजून वेगवेगळ्या पद्धतीचं तुमचं समजा फळं विक्रेते असतील, तर त्यांना समजा वरनं छत पाहिजे किंवा ह्याच्यामध्ये अजून काही मॉडिफाईड डिझाईन पाहिजे, तर ते देखील डिझाईन आपण बनवतोय. हे तुझं सेंटरला लाव इथं, ते फिरवतो गोल गोल. तर त्या पद्धतीचं डिझाईन देखील आपण या ठिकाणी बनवतो याला. तर तुम्हाला चालवायला एकदम सहज आहे, सोपी आहे, मजबूत आहे, आधुनिक आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतंय की बैलगाडी घेऊन जावं लागते, तर बैलगाडीच्या ऐवजी चारा आणायला तुम्ही ह्याला वापरू शकता. आता 100 रुपयात 50 किलोमीटर चालते, कारण गाडीचं जे ॲव्हरेज आहे ते गाडीच्या ॲव्हरेजनुसारच तुम्हाला ह्या ट्रॉलीचं पण ॲव्हरेज भेटते. एक 4-5 किलोमीटरचा डिफरन्स तुम्हाला त्याच्यामध्ये जाणवेल. तर याची जी साईज आहे ती 5 फूट लांबी आहे आणि 4 फूट रुंदी आहे. वरची जी हाईट आहे 1 ते 1.5 फुटाची हाईट आपण त्याला देतोय फळक्यांची. आणि पाठीमागे या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, इकडे दाखवा जरा, ज्यावेळेस आपल्याला मटेरियल डंप वगैरे करायचंय तर त्या डम्पिंगच्या वेळेस तुम्ही हे पाठीमागचा फळका काढायला आपण एकदम इझी सिस्टीम केली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे फक्त खोललं की हे तुम्ही असं डंप करून ज्यावेळेस डम्पिंगची गरज आहे त्यावेळेस तुम्हाला हे शेणखत वगैरे डंप करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही याचा वापर करू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या किंवा ऑनलाईन ज्यांना याची माहिती पाहिजे असेल बाईक ट्रॉली संदर्भात किंवा कोणती बाईक ट्रॉली आहे, कसं म्हणजे काय कोटेशन पडेल वगैरे सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या नंबरला संपर्क साधल्यानंतर मिळेल. हे नंबर दाखव जरा क्लोजली.
9699100225 म्हणजे 9699100225. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज संतोषनगर भाम चाकण पुणे या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. अतिशय मजबूत हेवी क्वालिटीचे आधुनिक बाईक ट्रॉली, जेणेकरून शेतकरी बांधवांना, दूध उत्पादकांना असेल किंवा फळबाग विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील किंवा फळबागावाले शेतकरी असतील, सगळ्यांसाठीच उपयुक्त अशी बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी डिझाईन केली आहे. तर तुम्ही देखील या ठिकाणी या. तुमचा रोजचा दैनंदिन जीवनाचा दळणवळणाचा जो काही खर्च असेल तो खर्च तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. तर तुम्ही चालवून बघा, कारण स्वतः चालवल्यानंतर समजतं की याची मजबूती काय आहे किंवा वर्किंग कसं आहे. तर समोर जर तुम्ही बघितलेलं तर आपण डबल बंपर जो दिलेले आहेत किंवा शॉक ऑब्झर्वर आपण म्हणू शकता. आता या ठिकाणी गाडीचे बेसिक जे शॉक ऑब्झर्वर असतात ते हे आहेत आणि आपण हे एक्स्ट्रा पण टाकलेत. एक्स्ट्रा टाकल्यामुळे काय होतं, सस्पेन्शन क्षमता चांगली आणि लोड कॅपॅसिटी वाढते. तर ह्या दोन्ही गोष्टीचा तुम्हाला याच्यामध्ये फायदा होतोय. आणि बांधणी जर आपण जी केलेली आहे ती अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आहे, कारण खाली जे आपण पाट्या वापरल्यामुळे काय होतं की तिथं पण तुम्हाला सस्पेन्शन वाढतंय, लोड क्षमता पण वाढते आणि खाली डिफरन्शियल गिअर बॉक्स असल्यामुळं वर्किंग एकदम तुम्हाला सोपं होतं, टर्निंग सोपं होतं आणि वापरायला पण दोन्ही गोष्टी एकदम सहज आणि सोप्या आहेत. आणि आर्गोनॉमिकली जे गोष्टी मी बोललो, तू वर बस, ब्रेकवर पाय ठेव खाली, हां ओके. तर आता ह्याला ऑपरेटिंगला एकदम सोप्या गोष्टी, कारण इथं हातातच लिव्हर आहे, डंप म्हणजे डंप ज्यावेळेस करायचं हायड्रोलिक डम्पिंग, लिव्हर हातामध्ये, रिव्हर्स फॉरवर्डचा जे गिअर आहे तो पण हा म्हणजे पायामध्ये ऑपरेट करू शकता. असं कुठलंही म्हणजे तुम्हाला जास्त मोशन करायची गरज नाही, एकदम स्मूथली तुम्ही वापरू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळवू शकता. ऑल इंडिया याची होम डिलिव्हरी आपल्याला मिळते. तर अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. ना पत्ता आणि नंबर दाखवतो व्यवस्थित सगळं वरचं. तर पुणे नाशिक हायवेवरती संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे, चाकणपासून एक 5 किलोमीटर अंतरावरती. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या आणि आपला जो नंबर आहे 9699100225, 9699100225, तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घरबसल्या आपल्या मोबाईलवर मिळवू शकता. काही शंका असल्यास कॉल करून विचारायचं आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन याची संपूर्ण माहिती तुम्ही घरबसल्या मिळवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वाट न बघता direct Indian agro industries Chakan Pune या ठिकाणी भेट द्या. आपली गाडी पाहिजे असेल तर गाडी घेऊन या, नसेल तर पहिला डेमो बघा, नंतर गाडी ट्रान्सपोर्टनं पाठवा आणि तुमच्या गरजेनुसार या ठिकाणी बाईक ट्रॉली बनवून मिळवा. तर अतिशय मजबूत हेवी क्वालिटीची बाईक ट्रॉली या ठिकाणी आहे. 1 टन लोड क्षमता घेते आणि तुमच्या गरजेनुसार जर तुम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस पाहिजे असतील, छत पाहिजे असेल किंवा अजून कप्पे पाहिजे असेल, मध्ये कंपार्टमेंट पाहिजे असतील तर ते देखील आपण या ठिकाणी बनवून देतो. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.